नमस्कार. राज्यात गेल्या 8 ते 10 दिवसांपासून सुरू असलेला अवकाळी पाऊस रविवार 19 मेपर्यंत मुक्काम ठोकणार आहे. दरम्यान त्यानंतर हा पाऊस थांबण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि विदर्भाच्या काही भागात अवकाळी वादळी वारे विजांच्या कडकडाटासह जोरदार कोसळणार आहे. विशेषतः सिंधुदुर्ग, नगर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, जालना, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. राज्यात सुरू असलेल्या अवकाळीचा वाढलेला मुक्काम थांबण्याची चिन्हे आहेत, कारण कर्नाटक ते पूर्व विदर्भ या भागापर्यंत असलेला द्रोणीय स्थितीचा प्रभाव कमी झाला आहे. मात्र अरबी समुद्राच्या मध्यभागापासून ते येमनपर्यंत चक्रीय स्थिती आहे. याचा परिणाम कोकण किनारपट्टीवर होणार आहे. त्यामुळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात वादळी वाऱ्यासह जोरदार तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही भागात तुरळक पाऊस हजेरी लावेल, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. राज्यात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातल्यामुळे बहुतांश भागातील कमाल तापमानाचा पारा 40 अंश सेल्सिअसच्या खाली आलाय. गुरुवारी राज्यात सर्वाधिक तापमान जळगावमध्ये 42 अंश सेल्सिअस एवढं नोंदवलं गेलं आहे. दरम्यान किमान तापमानातही घट झाली आहे, त्यामुळे हवेत गारवा तयार झाला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.